महाराष्ट्रात महायुतीचं सरकार बनलंय, मंत्रिमंडळाचं वाटप झालंय, खाते वाटप देखील पूर्ण झालेलं आहे. आता प्रतीक्षा आहे पालकमंत्री पदाची. पण या सगळ्या पक्षासोबत, या सगळ्या प्रमुख पदांसोबत एका पदाची देखील चर्चा चांगलीच होते आहे आणि त्या पदावर कुणाची वर्णी लागणार याकडे सुद्धा अनेकांचं लक्ष आहे. अर्थात ते पद म्हणजे भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्षपद. सध्या भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे राज्याच्या मंत्रिमंडळात सहभागी झालेले आहे आणि एक पद एक व्यक्ती असा भाजपचा फॉर्म्युला असल्यामुळे आता प्रदेशाध्यक्षपदी नवीन चेहरा येणार अशा संदर्भातले सुतोवाच संपूर्ण भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी यापूर्वीच केलेले आहे. अशा परिस्थितीमध्ये भाजपकडे नवीन चेहरा असा कोण आहे जो भारतीय जनता पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष पदाचा दावेदार होऊ शकतो? या संदर्भात अनेक नावं जी आहेत ती चर्चेत आहेत, पण या सगळ्यांमध्ये कुणाची दावेदारी सर्वात मजबूत आहेत पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सर्वात आधी चर्चेत असलेलं पहिलं नाव म्हणजे Sudhir Mungantiwar. Sudhir Mungantiwar हे याआधी भारतीय जनता पक्षाच्या सरकारमध्ये मंत्री होते, पण त्यांची यावेळी मंत्रिमंडळात वर्णी जी आहे ती लागलेली नाही. त्यावरून काही माध्यमांनी ते नाराज असल्याची चर्चा देखील वर्तवण्यात आलेली आहे. परंतु देवेंद्र फडणवीसांनी त्यांना काहीतरी मोठी जबाबदारी देण्यात येईल अशा पद्धतीचं एक विधान त्या संदर्भात केलेलं होतं. म्हणून अनेक समर्थकांचं असं मत आहे की Sudhir Mungantiwar हे भारतीय जनता पक्षाचे येणारे प्रदेशाध्यक्ष होऊ शकतात. पण आज ज्या पद्धतीची भारतीय जनता पक्षाचं यापूर्वीचं धोरण राहिलेलं आहे त्यानुसार सुधीर मुनगंटीवारच हेच प्रदेशाध्यक्ष बनतील याची शक्यता काहीशी कमी आहे. दुसरं नाव जे सर्वाधिक चर्चेत येत आहे आणि ज्या नावाची एक प्रबळ दावेदारी ज्याची आहे ते नाव म्हणजे माजी मंत्री रवींद्र चव्हाण. रवींद्र चव्हाण हे या आधीच्या सरकारमध्ये सार्वजनिक बांधकाम मंत्री होते, फडणवीसांचे निकटवर्तीय म्हणून त्यांच्याकडे बघितलं जात आहे आणि रवींद्र चव्हाण हे एक चांगलं पर्याय होऊ शकतात भारतीय जनता पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष पदासाठी असं अनेक राजकीय विश्लेषकांचं मत आहे. परंतु रवींद्र चव्हाण हे केवळ आणि केवळ मुंबई आणि तत्सम भागातच लोकप्रिय असल्यामुळे त्यांचा दावा काहीसा इथे कमकुवत ठरल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आणि रवींद्र चव्हाणांची वर्णी लगेच भारतीय जनता पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष पदावर लागेल याची शक्यता काहीशी कमी होताना पाहायला मिळते. परंतु धक्के देण्यात, धक्कातंत्र वापरण्यात आणि सरप्राईज देण्यात भारतीय जनता पक्षाचा कोणी हात पकडू शकत नाही. म्हणून जर पक्षश्रेष्ठींना जर मान्य असेल तर रवींद्र चव्हाणांची सुद्धा वर्णी भारतीय जनता पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष पदावर लागू शकते. या दोन नावाव्यतिरिक्त एक नाव सरप्राइझिंगली समोर येत आहे आणि त्याच नावाची दावेदारी जी आहे ती सर्वात मजबूत असल्याचं सध्या बोललं जात आहे. ते नाव म्हणजे मराठवाड्यातून येणारे भारतीय जनता पक्षाचे माजी केंद्रीय मंत्री आणि खासदार झालेले raosaheb patil danve. Raosaheb danve यांचा लोकसभेत पराभव झाल्यानंतर त्यांची कुठे आता वर्णी लागेल, त्यांना पुन्हा त्यांचं कुठे कमबॅक होईल, त्यांना कुठे राजकारणात सक्रिय राजकारणात आणता येईल, अशा पद्धतीच्या चर्चा सुरू झाल्या. त्यांचे पुत्र संतोष दानवे हे देखील पुन्हा निवडून आलेले आहेत, परंतु त्यांना मंत्रिमंडळात जागा अजून मिळालेली नाहीये. मंत्रिमंडळामध्ये त्यांना कुठलंही स्थान न मिळाल्यामुळे दानवेंना पुन्हा एकदा सक्रिय राजकारणात आणलं जाऊ शकतं असं अनेकांचं मत आहे. आता दानवे आणि फडणवीस हे समीकरण का महत्वाचं आहे, तर मंडळी तुम्हाला लक्षात असेल तर दोन हजार चौदा ते दोन हजार एकवीसच्या दरम्यान म्हणजे जेव्हा पहिल्यांदा देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री होते त्यावेळी भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष हे रावसाहेब दानवेंना बनवण्यात आलं होतं. म्हणून दानवे प्रदेशाध्यक्ष आणि फडणवीस मुख्यमंत्री हे दोघे जर असतील तर त्याचा संघटनेला जास्त फायदा होतो, अशा प्रकारचं एक समीकरण raosaheb patil danve यांनी मांडल्याचं समोर करण्यात येत आहे आणि त्यातून तेच भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष होऊ शकतात अशा पद्धतीचं वातावरण सध्या काही लोकांकडे आहे आणि राज्याच्या भारतीय जनता पक्षाच्या पक्षश्रेष्ठीकडे सुद्धा असं पोहोचवण्यात आलेलं आहे. रा-, raosaheb patil danve यांना प्रदेशाध्यक्ष करण्यामध्ये दोन महत्त्वाचे फॅक्टर आहेत. एक म्हणजे त्यांची जात, अर्थात मराठा समाजातला प्रदेशाध्यक्ष तिथे होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मराठवाड्यामधून ज्यावेळी मराठवाड्यामधून इतक्या जागा ज्या आहेत महायुतीला आमदारकीच्या काळात विधानसभेच्या मिळालेल्या आहेत, त्यामुळे तिथले एक नेतृत्व असणं, फडणवीसांशी असलेले त्यांचे चांगले संबंध, या दोन गोष्टी, तसेच भारतीय जनता पक्षाचे जे वरिष्ठ आहेत त्यांच्या मर्जीतला चेहरा म्हणून raosaheb patil danve यांच्याकडे बघितलं येत आहे. तसंच ग्रामीण भागातून येणारं नेतृत्व, राज्यात संघटनेमध्ये ऑलरेडी काम केल्यामुळे प्रदेशाध्यक्ष म्हणून आध-, आधीच या आधीचा अनुभव असल्यामुळे त्यांची वर्णी पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाच्या प्रदेशाध्यक्षपदी लागू शकते अशा पद्धतीचं वर्णन, अशा पद्धतीची माहिती जी आहे ती भारतीय जनता पक्षाच्या काही कार्यकर्त्यांकडनं आणि काही विश्लेषकांकडनं वर्तवण्यात येते आहे. परंतु त्यांच्यासमोर सगळ्यात मोठा अडसर ठरतंय ते म्हणजे त्यांचं वय. त्यांचं वय हे अधिक असल्यामुळे ते आता पुन्हा संपूर्ण राज्यात फिरू शकतात का या संदर्भात काहींना शंका उपस्थित होते आणि त्या गोष्टीमुळे ते काहीसे या शर्यतीत मागे असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहेत. भारतीय जनता पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष पदासाठी ही तीन नावं आहेत जी सर्वाधिक चर्चेत येते आहे. याशिवाय कुठली अशी नावं आहेत जे भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष होऊ शकतात? खरंच भाजप आता ओबीसी चेहरा प्रदेशाध्यक्ष पदासाठी देईल की मराठा चेहरा देईल? मराठा चेहरा असेल तर raosaheb patil danve हेच प्रदेशाध्यक्ष होऊ शकतात का? याबद्दल तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.